नमस्कार, शीतल रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण सांबर कसं करायचं ते बघणार आहे. इथं मी वरण घेतलं आहे, 3 डाळी मिक्स करून शिजून ते वरण घेतलं आहे. कांदा लागेल आपल्याला, कढीपत्ता लागेल. इथं मी टॅमॅटोची पेस्ट केली आहे. लाल तिखट लागेल 1.5 चमचा, चवीनुसार मीठ, आलं लसणाची पेस्ट अर्धा चमचा हळद, कांदा लसूण मसाला लागेल 2 चमचे, सांबार मसाला लागेल 2-3 चमचे घेतलेत मी. मसाल्यातला जो चमचा असतो ना, ह्या चमच्याने मी घेतलेत. आणि बेडगी मिरची पावडर लागेल 2 चमचे, गरम मसाला लागेल अर्धा चमचा, हिंग लागेल थोडंसं, कांदा लागेल. इथं मी पातेल्यात तेल गरम करायला ठेवले. आता जिरं मोहरी टाकूया. जिरं मोहरी पण लागेल आपल्याला. इथे थोडी जिरं टाकूया. जिरं चांगलं तडतडलं, मोहरी चांगली तडतडली की जिरं टाकायचं आहे. जिरं टाकूया आपण. चांगलं तडतडू द्या आणि मग आपण त्याच्यामध्ये कांदा घालणार आहे. कांदा घालूया. कांदा चांगला लाल करून घ्यायचा आहे. चला म्हणलं आज भाज्या असतात सांबारमध्ये घालायला, नेमक्या भाज्या पण नाही आहेत. तुम्ही भाज्या घालू शकता, श्रावणी घेवडा हे. आता इथं छान कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला, चांगला मऊ होस्तोवर. तुम्ही इथं सांबारमध्ये तुम्ही शेवगा घालू शकता, भोपळा घालू शकता. आज नेमकं शेवगा वगैरे काहीच नाही, म्हणलं चला करून बघू म्हटलं ही रेसिपी सांबार. आता आपण त्याच्यामध्ये हिंग घालूया आणि आलं लसणाची पेस्ट घालायची 1 चमचा, 1 चमचा. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कांदा चांगला मऊ करून घ्यायचा आहे. आता कांदा चांगला मऊ झाला आहे. आता आपण त्याच्यामध्ये मसाले घालूया. हळद, लाल तिखट, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही घाला. इथं सांबार मसाला घातला आहे मी, बेडगी मिरची पावडर, कांदा लसूण मसाला आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण थोडा गरम मसाला घालणार आहे, थोडासाच घालायचा आहे, जास्त नाही. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण आता टॅमॅटोची पेस्ट केली आहे ती घालणार आहे. टॅमॅटोची पेस्ट घालू आपण, म्हणजे छान ती शिजेल. चांगलं परतून घ्यायचं आहे. इथं आपण आता थोडंसं पाणी घालणार आहे, म्हणजे मसाला खाली जळू नये म्हणून किंचित पाणी घालायचं आहे. आणि त्याच्यामध्ये थोडी साखर टाकायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी साखर टाकायची आहे, अर्धा चमचा, जास्त पण नाही. आणि छान मिक्स करून घ्यायचे तेल सुटस्तवर चांगलं परतून घ्यायचं. तुम्ही इथं पाहू शकता आता छान तेल सुटलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये वरण घालूया आणि चांगली उकळी घ्यायची, पाणी घालायचं आपल्याला ते त्याच्यामध्ये. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता पाणी घालू आपण, पण गरम पाणी घालायचं आहे. आपण आता याच्यामध्ये गरम पाणी घालणार आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकूया. तुम्हाला कितपत पातळ आणि घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. आता मी अजून पाणी घालणार आहे आणि आता छान उकळी घेणार आहे. छान मिक्स करून आता आपण याला उकळी आणून देऊया चांगलं. हे तुम्ही पाहू शकता आपलं सांबर छान उकळी आली आहे. आता मी इथं सर्व करते. छान उकळी आली याला, खूप छान वास येतोय. इथं तुम्ही पाहू शकता मी इथं सर्व केलं आहे. आता आपण त्याच्यावर कोथिंबीर घालूया थोडी. अशा प्रकारे आपलं सांबर रेडी झालं आहे. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.